शहरातील सायन्स सायन्सकोर मैदान येथील प्रसिद्ध श्री रुक्मिणी गणेश्वर मंडळ यंदा वर्ष मोठ्या उत्साहात साजरे करीत आहे यंदाही मंडळाच्या वतीने भव्य दिव्य असा देखावा उभारण्यात येणार आहे यंदा उज्जैन येथील व बारा ज्योतिर्लिंग दर्शनाचा देखावा मंडळाच्या वतीने सादर करण्यात येणार आहे या देखाव्यामुळे शहरासह जिल्ह्यातील भक्तांना उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिर व बारा ज्योतिर्लिंगांचे शहरातच दर्शन घेता येणार असल्याची माहिती श्री रुक्मिणी गणेश मंडळाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषद देण्यात आली शहरातील नागरिकांनी सहपरिवार मंडळाला भेट देऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री रुक्मिणी गणेश मंडळाचे अध्यक्ष भूषण फडतोडे यांनी केलेत ही पत्रकार परिषद श्री रुक्मिणी गणेश मंडळाच्या यावर्षी गणेशोत्सव सा कसा साजरा करणार आहे याची माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती श्री रुक्मिणी गणेश मंडळ येत्या दरवर्षी अट दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अमरावतीकरांसाठी उज्जैनीतील महाकाल मंदिराचा देखावा सादर करून हा गणेशोत्सव साजरा करणार आहे म मंडळ गेल्या अडतीस वर्षापासून विविध उप विविध देखावे सादर करून अमरावतीकरांची कौतुकीची थाप घेत आलेला आहे यावर्षी मंडळाचे एकोणचाळीस वर्ष असून यावर्षी उज्जैनीतील महाकाल मंदिराचा या मंदिराच्या प्रतिकृतीचा देखावा सादर करण्यात येत आहे सोबतच सामाजिक उपक्रम म्हणून इथे येणाऱ्या प्रत्येक मानवी मान्यवर व्यक्ती जे भे बे, व्यक्ती भेटी देतील त्यांना एक बेलाचे झाड देऊन एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न मंडळाच्या वतीने करण्यात आलेला या आहे यावर्षीचे स्वागताध्यक्ष मान्य प्रवीणभाऊ अळसपुरे आणि धनंजयभाऊ बंड यां हे यावर्षीचे एकोणच्या वर्षी हे आहेत सोबतच वंदी सोबतच अमरावतीमधील या दहा दिवसामध्ये अमरावतीमधील सर्व मान्यवर व्यक्ती आणि आमदार असो किंवा खासदार असो यांच्या सर्वांच्या भेटी गेटी भेटीगाठी मंडळाच्या वतीने इथे ठेवण्यात आलेल्या आहेत व वा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षीही सांस्कृतिक उपक्रम म्हणून मंडळाच्या वतीने ढोल पथकाचे रामराज्य ढोल पथकाचे आयोजन करण्यात आले आहे त्या ते वर्षी त्यामध्ये चा सा साधारणत चाळीस मुलींचा आणि शंभर मुलांचे प्रवेश करण्यात आलेले आहे आणि सांस्कृतिक महोत्सव टिकवण्यासाठी आणि मुलांमध्ये एकोपा राहण्यासाठी हे ढोलपतक्याचे ढोलपतके निर्मिती करण्यात आली आहे याही वर्षी मोठ्या जोमात त्या ढोलपत्काचा सराव करण्यात आला असून यावर्षी विविध मंडळामध्ये ढोल आयोजन करण्यात येणार आहे